शेतकऱ्यांच्या मोठ्या रोषानंतर पीक विमा भरण्याची मुदत अखेर पाच ऑगस्टपर्यंत करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पीक विमा भरण्यासाठीचा काल शेवटचा दिवस होता. मात्र अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा राहिल्यानं शेतकरी तासोन तास बँकेच्या बाहेर उभे होते. यामुळे शेतकरी संताप मोठा वर्गात होता. दुसरीकडे विरोधकही सरकारला धारेवर धरत असल्यानं अखेर ही मुदत पाच ऑगस्टपर्यंत वाढवून देण्यात आली आहे. पीक विमा भरण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांचा फाईल्स बँकेतील कर्मचाऱ्यांनी फेकून दिल्याचा आरोप जालन्यातील काही शेतकऱ्यांनी केलाय. जालन्यातील अंबडमधल्या मोंढा बँकेतील कर्मचाऱ्यांवर शेतकऱ्यांनी हे आरोप केलेत. पीक विम्याचेच फॉर्म भरताना शेतकऱ्यांकडून काही चुका झाल्यानं बँकेतील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या फाईल्स फेकून दिल्याचा आरोप करण्यात येतोय. मुंबई महापालिकेच्या ऐतिहासिक वास्तूला आज एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांच्या उपस्थितीत मुंबई महापालिकेनं एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलंय. शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मुंबईकरांसाठी आकर्षण ठरते ती म्हणजे मुंबई महापालिकेवर दररोज सायंकाळी केली जाणारी विद्युत रोषणाई. विशेष म्हणजे रोज रात्री दोन वाजेपर्यंत महापालिकेची इमारत विद्युत रोषणाईनं झळकणार आहे. तसंच दररोज एक तास या इमारतीच्या विद्युत रोषणाईचा एका नयनरम्य सोहळा सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. इम नाशिकमध्ये कुकरच्या स्फोटात एका वडापाव विक्रेत्याचा मृत्यू झाला. अयोध्यानगर भागात राहणारे अशोक पाटील हे वडापाव विक्रेते कुकरमध्ये बटाटे उकडत होते. मात्र अचानक या कुकरचा स्फोट झाला. या स्फोटात अशोक यांचं पोट, छाती आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. यानंतर त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मुंबईतल्या आरे क्षेत्रात मेट्रो कारशेड बनवण्याचा प्रस्ताव अखेर शिवसेनेनं हाणून पाडला. मुंबई महापालिका सभागृहात मुंबईचा विकास आराखडा मंजूर करताना आरेतील प्रस्तावित मेट्रो कारशेडला शिवसेनेनं विरोध केला. आरेतील मेट्रो कारशेडचं आरक्षण वगळण्यात यावं या सेनेच्या उपसूचनेला मनसेसह काँग्रेसनंही पाठिंबा दिला. तर मेट्रो कारशेड आरेत उभारण्यात यावं यासाठी भाजपच्या मदतीनं समाजवादी पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं मतदान केलं. मतदानानंतर एक्क्याऐंशी विरुद्ध एकशे सतरा मतांनी विकास आराखड्यातील आरेतील मेट्रोच्या कारशेडचं आरक्षण हटवण्यात शिवसेना यशस्वी ठरली. एकतीस जुलैची निकालाची डेडलाईन पाळण्यात अपयशी ठरलेल्या मुंबई विद्यापीठानं आता पाच ऑगस्टची नवी डेडलाईन दिली. आता रखडलेले निकाल लावण्यात अडचणी येण्याची शक्यता आहे, कारण पेपर असेसमेंटचा सर्व्हर सध्या डाऊन आहे. तर दुसरीकडे एकतीस जुलैची डेडलाईन संपण्याआधी मुंबई विद्यापीठाकडून विविध शाखेतील एकशे त्रेपन्न विषयांचे निकाल जाहीर करण्यात आलेत. तर अजूनही इतर शाखेतील तीनशे चोवीस परीक्षांचे निकाल प्रतीक्षेत असून नव्वद टक्के मूल्यांकन झाल्याचं समजतंय.
सोनूच्या गाण्याचा नाद चक्क विधानसभेतही ऐकायला मिळाला. महत्त्वाचं म्हणजे मितभाषी अशी ओळख असणाऱ्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांनी कवितेच्या रूपात हे गाणं सादर करून शिवसेना आणि भाजपला टोमणे हाणले. जयंत पाटील यांनी सादर केलेल्या कवितेला काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांसह सत्ताधारी पक्षातील नेत्यांनीही भरभरून दाद दिली.
लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, जनतेचा वाजतोय ढोल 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 ढोल. देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 गोल, देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 गोल. सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय हाय काय. सेनेला दिलाय गाजर गाजर, सेनेला दिलाय गाजर गाजर. गाजराचा आकार कसा लांब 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 लांब, गाजराचा आकार कसा लांब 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 लांब. देवेंद्र तुझ्या कामास, देवेंद्र तुझ्या कामास म्हणतो थांब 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 थांब. सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय. सेनेचा इथं सभेत नखरा नखरा, सेनेचा इथं सभेत नखरा नखरा, वाघाचा झालाय बघा बकरा बकरा. देवेंद्रा उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल, देवेंद्रा उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल. सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय.
खाजगी मेडिकल कॉलेजच्या प्रवेशाचा तिढा सोडवण्यात वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांना यश आलं. त्यामुळे खाजगी मेडिकल कॉलेजच्या प्रवेशाची यादी आज जाहीर होणार आहे. या संदर्भात खाजगी संस्थाचालक आणि वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांमध्ये बैठक झाली, त्यात तोडगा निघाला. खाजगी महाविद्यालयाच्या शुल्काबद्दल वाद आहे, त्यावर तोडगा काढण्यासाठी शिक्षण शुल्क समितीसोबत संस्थाचालकांची बैठक होणार आहे. त्यात शुल्कवाढीबद्दल निर्णय घेतला जाईल. दरड कोसळल्यामुळे सिंहगड पुढचे आठ दिवस पर्यटकांसाठी बंद राहणार आहे. रविवारी संध्याकाळी सिंहगडाच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्यावर मोठी दरड कोसळली, मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान सिंहगडावर जाणाऱ्या रस्त्यातले अनेक भाग कोसळण्याच्या मार्गावर आहेत, त्यामुळे उंचावरील दगड काढण्याचं काम सुरू झालं आहे. दुसरीकडे सिंहगडाच्या सुरक्षेसाठी एक कोटी पासष्ट लाख रुपये सरकारनं मंजूर केलेत, मात्र सार्वजनिक बांधकाम खात्याच्या दिरंगाईमुळे हे पैसे पडून आहेत. अमरावती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत संपत्तीची माहिती लपवल्याप्रकरणी गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांच्याविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रशांत काटे यांनी ही तक्रार दाखल केली. प्रशांत काटे यांनी माहितीच्या अधिकारात काही माहिती मिळवली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे रणजित पाटील यांनी शेतजमिनी, एल I C policy तसंच पायोश्री ॲग्रो कंपनी संदर्भात माहिती लपवल्याचे खोटे आरोप आहेत, असा दावा रण रणजित पाटील यांनी केला आहे.
रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागपूरमधल्या एका बावीस वर्षीय तरुणाला आपला जीव गमवावा लागला. दीड महिन्यांपूर्वी हा तरुण नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर रिक्षातून प्रवास करत होता. यावेळी रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे तो रिक्षाच्या बाहेर फेकला गेला. या अपघातात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. यानंतर त्याला रुग्णालयात दाखलही करण्यात आलं, पण या दुखापतीतून सावरलं नसल्यानं दीड महिन्यानंतर या तरुणाचा मृत्यू झाला. सुगत गजभिये असं या तरुणाचं नाव आहे. रक्षाबंधन निमित्त वाशिम जिल्ह्यातील विद्यार्थिनींनी सीमेवर तैनात असलेल्या जवानांसाठी खास राख्या बनवल्यात. रिसोडमधल्या भारत माध्यमिक कन्या शाळेच्या एक हजार मुलींनी या राख्या तयार केल्यात. येत्या सहा ऑगस्ट रोजी देशभरात रक्षाबंधन साजरं करण्यात येईल. त्याआधी वाशिममधल्या सैनिक कल्याण विभागामार्फत सीमेवर तैनात असलेल्या जवानांसाठी या राख्या पाठवण्यात येणार आहेत.